नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरूंवर्यांकडून आणि लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला देवादिकांच्या वंचित राहिला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही जणांची रिक्वायरमेंट होती, दादा आमच्या घराला असं असं पीडा आहे, वशीकरण केलेलं आहे, अशा अशी निगेटिव्ह ऊर्जा आलेली आहे, कोणी करणी भानामती केलेली आहे, कोणी तर बांधल्यासारखं वाटतंय, कोणी तर खेचल्यासारखं वाटतंय, पैसा पाणी टिकत नाही, धंदा पाणी चालत नाही, धंद्याला जाव वाटत नाही. काय काय यूट्यूब चॅनलवर म्हणा किंवा इंस्टाग्रामवर म्हणा ज्ञान देणारे भरपूर तुम्हाला भेटून जातील की बांधणी अशी करावी, 500 रुपयाची नोट घ्यावी, 11 रुपयाचं नाणं घ्यावं, बांधणी अशी करा, बांधणी तशी करा. काय काय लोक मित्रांनो ते इंस्टाग्रामवर असेल, यूट्यूबवर असेल बघून बांधणी करतात आणि त्याचं तुम्हाला दुष्परिणाम बघायला भेटतं, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाताय, डॉक्टर तुम्हाला तपासतोय, तपासल्यानंतर डायरेक्ट ऑपरेशन करत नाही मित्रांनो. सर्वप्रथम त्या बुवा बाबाकडून तुमचा कौल घ्या, तुम्हाला कुठले आडापिडा साडेसाती आहे ते पहिला पहा, त्याच्यानंतर त्या बांधणी केली जाते. अशीच बांधणी करता येत नाही आणि कुठेही बघून काही बघून बांधणी करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. बांधणी कशी करावी हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. माझी बांधणी मित्रांनो अशा काही जडीबुट्या असतात, त्या शास्त्राने त्याच्या मंत्राने ते मंत्र सिद्ध करून ते जडीबुट्या घेऊन मग ते सिद्ध करून त्याच्यानंतर ते मी काय असेल त्याच्या माहित्या सांगून तुम्हाला ते बांधणी करण्याचं काम तुम्हाला दाखवत असतो आणि तुम्हाला शिकवण्याचं देखील काम करतो. पण मित्रांनो, जी मी बांधणी तुम्हाला दाखवणार आहे ते तुम्ही घरामध्ये ट्राय करायचं नाही, कारण मित्रांनो आम्हाला गुरुमंत्र दिलेला असतो, आम्ही त्याचे अधिकारी असतो. आजकाल कोण कोणाला पण गादी देते, तू असं कर, तू तसं कर, असं कोण कोणाचं झोळ झमाट्यापासून सावधान राहिलं पाहिजे आणि अशा दिखाव्यापासून तुम्ही सावधान राहिलं पाहिजे. चला तर वेळ न घालता व्हिडिओला ह्याच टॉपिकवर आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम काही जणांची रिक्वायरमेंट असते, दादा आमच्या घराची बांधणी करायची, आमच्या दुकानाची बांधणी करायची. बघा, बांधणी करताले व्हिडिओ तुम्हाला भरपूर बघायला मिळून जातील. मग तुम्ही ते काय करताय, ट्राय करायला बघताय, वेळ काळ बघताय आणि करायला बघताय. मित्रांनो, त्याचा फायदा काही होत नाही. आमचे गुरुमंत्र असतात, प्रत्येक विधीचा वेगळा वेगळा मंत्र असतो. जेव्हा आम्ही वनस्पती मित्रांनो घेतो, त्याला शुद्धीकरण, पंचउपचार करतो, त्याच्यानंतर मंत्रित सिद्ध करतो. 108 वेळा असो, 21,000 वेळा असो, 2100 वेळा असो, 52 वेळा असो, आम्ही सिद्ध करूनच बांधणी कशी करावी, बांधणी काय करावी, कोणासाठी करावी, कशी करावी, त्याचा गादीला कौल देऊनच आम्ही तुम्हाला देत असतो. विनाकारण घेतली बांधणी, कुणीतरी यूट्यूबवर व्हिडिओ टाकले किंवा इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकले, माझ्याकडनं बांधणी घ्या, मग आम्ही होम दाखवला, ते केला, हे फक्त दिखावा आहे.
जोपर्यंत आई साहेबांचं आपल्याला कौल येत नाही की जा ह्याला बांधणी पचेल, ह्याला बांधणी लाभदायक आहे, त्याच टायमाला ते बांधणी दिली जाते. मग घरादाराची बांधणी केली जाते. ह्याच्यावरनं तुम्हाला नजर लागणार नाही, पैशा पाण्यात बरकत होते. जर कुणी काय बांधलेलं असेल, कुणी काय वारं घाण तुमच्या घरामध्ये शिरलेलं असेल, तुमचे कामं कुठले होत नाहीत, प्रत्येक गोष्टीला कुठला ना कुठला अडथळा होत असेल, त्याच्यासाठी मित्रांनो 4 चौकी हे बांधले जाते. 4 बांधे हे बांधून तुम्हाला दिली जाते, ते बी अमंत्रित करून, मंत्र घालून, मंत्र सिद्ध करून, कापरं जाळून ह्या गोष्टी सर्व दिल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला कुठले आडा पिडा साडेसाती दलिंद्री लक्ष्मी बांधण प्रकार हा होत नाही. जेव्हा तुम्ही मित्रांनो हवन घालता, जेव्हा घर तुम्ही नवीन घेता, हवन घालता, होम हवन केल्यानंतर घराची तुम्ही शांती करता, शांती झाल्यानंतर तुम्हाला ब्राह्मण मित्रांनो एक नारळ देतो बांधण्यासाठी. तर तो नारळ मित्रांनो बांधणी असते, मग ते 1.25 वर्षाचे असू शकते, 2 महिन्याचे असू शकते, 3 महिन्याचे असू. जेव्हा तुम्ही देवरेशाकडनं बांधणी घेता मित्रांनो, वर्ष किंवा 2 वर्षासाठी बांधणी तुम्ही घेतली पाहिजे आणि वर्षा वर्षाकाठी ते बांधणी तुम्ही बदलली पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. आता तो बांधणी कशा प्रकारे देतो, आतमध्ये काय काय टाकतोय काय काय नाही हे तुम्हाला माहिती नसतं. त्यानं मंत्र उपचार केला आहे का, त्याने विधिदायक तुम्हाला ते बांधणी दिले आहे का, ते तुम्हाला पचेल का, किती टक्के पचेल, काय काय कामं होतील तुमचे, नेमकं बांधणी म्हणतात कशाला, काय काय लोकांना हेच माहीत नसतं. म्हणून विनाकारण इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवायची, ह्या बुवा बाबांना 500 नोट दाखवली, मग असं टाका, मग तमकं टाका, पण त्याच्या मागचं कारण तुम्हाला कुठलाही बुवा बाबा सांगत नाही. तर मित्रांनो मी लाईव्ह तुम्हाला बांधणी दाखवत आहे, जे की माझ्या कस्टमरला लोकांना मी देत असतो, माझ्या चॅनलला मी देत असतो. तर मित्रांनो सर्वप्रथम लाल कापड घेतलेला आहे, काही गुपित वनस्पत्या मी ठेवलेल्या आहेत. काय काय बुवा बाबा मग ते बघतील, मग तुम्हाला सांगतील, मग अशा बांधण्या तुम्हाला करून देतील. त्याच्यानंतर काय होतं की माझा बुवा बाबांनी मला बांधणी दिली, माझा किती थोर आहे माझा गुरु म्हणून जगाला सांगतात. हे बांधणी मित्रांनो फक्त यूट्यूबवर दाखवणारा मीच आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये राळे, सातू, लवंग असेल, सात इलायची असतील, अशा प्रकारे त्यांच्या देखील विध्या करून, त्यांचे देखील मंत्र सिद्ध करून त्या बांधणीमध्ये टाकले जातात. अशा 52 प्रकारच्या वनस्पती आहेत मित्रांनो. प्रत्येक वनस्पतीचं शास्त्र वेगळं आहे. जसे की पांढऱ्याची काठी वेगवेगळ्या प्रकारे वापरता येऊ शकते, भुत्या केत्याची काठी वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकते, त्याच्यानंतर नागरमोथा असेल, जटाशंकरी असेल, अशा भरपूर वनस्पती आहेत. आजकालची लोकं आता वनस्पतीच्या शास्त्रावर भरपूर विश्वास ठेवतात. लोक मित्रांनो वनस्पतीवर भरपूर विश्वास ठेवायचे. एखादीची मूळ आणायची असेल, आदल्या दिवशी त्याला निमंत्रण द्यायचं, त्याच्यानंतर मित्रांनो त्या मुळीचा रस असेल किंवा त्या मुळी धारण करणं असेल, त्याची विधी, त्याची विधीदायक ते सर्व गोष्टी आणायची. आणि एखाद्याला कोणाला लागलेला असेल, कोणाला पछाडलेला असेल, कोणाला जखम झालेली असेल, कोणाच्या पोटामध्ये दुखत असेल, अशाप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारे वनस्पतीवर ते मित्रांनो उतरवलं जायचं. जसे की इंचू चावल्यानंतर काय काय अजून देखील सिद्ध पुरुष आहेत मित्रांनो, उंचूचं वीज देखील उतरवता येतं आणि चढवता देखील येतं, हे मात्र लक्षात ठेवा. मंत्राने आणि काही गोष्टीने त्यांची विद्या ही वेगळी अपारपाट आहे, पण असे लोक तुम्हाला सिद्ध आजकाल भेटत नाहीत. माझं काम आहे की शोधून काढणं आणि त्यांचा इतिहास तुम्हाला सांगणं.
तर बांधणी देखील तुम्ही बघू शकता, माझ्या हातामध्ये एक वनस्पती आहे जो दुर्लभ आहे. ह्याच्यातनं काय होतं की मित्रांनो, तुमचे जी काही निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा येण्याचं काम होतं, याला बांधणी म्हणतात. खरी बांधणीचा व्हिडिओ तुम्हाला कोणी दाखवणार नाही आणि यूट्यूबवर प्रथम असा चॅनल आहे मित्रांनो जे सत्यावर झुंजत असताना सत्यावर माहिती देण्याचं काम करत असतं, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला त्या माहित्या प्राप्त व्हाव्यात. मी काय टाकतोय तुम्हाला कळलं पाहिजे. काय काय जणांची मी तर नावं देखील सांगितलेली नाही. न सांगण्याचं कारण मित्रांनो, तुम्हाला अशाच बांधण्या कोण देवऋषी देऊ शकतो आणि स्वतःचं नाव मोठं करू शकतो आणि तिथनं तुमची लूट देखील होण्याचं कार्य होईल. काय काय लोकांनी तर बांधण्या वेगवेगळ्या प्रकारे दिले मित्रांनो, नुकसान झालेलं आहे. अक्षरशः असे किती लोक माझ्या गादीला येतात, दादा ह्या ह्या व्यक्तीची बांधणी मी बांधली आणि माझं मित्रांनो सत्यानाश झालं म्हणून काय काय लोक असे मला बोलत असतात. मग बांधणी कुठल्या योग्य प्रमाणे दिली पाहिजे, कशी बांधली पाहिजे ती देखील विधी असतो. कुठल्या साईडला बांधली पाहिजे, त्याच्यानंतर ते विधी काय आहे, कशी पूजा अर्चना केली पाहिजे हे देखील सांगण्याचं कार्य हे मी करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो. याच्यानंतर मित्रांनो भरपूर असे मित्रांनो वनस्पती असतील, घरातलं काही सामान असेल, त्याच्यानंतर आदल्या दिवशी म्हणजेच की जेव्हा मी एखाद्याला बांधणी द्यायची असेल तर आदल्या दिवशी मित्रांनो 4 लिंब असेल, एक नारळ असेल, देवीच्या पायापाशी ठेवलं जातं. देवीला गारण केलं जातं की बघ आई साहेब, हे या भक्ताचं तुला कल्याण करायचं आहे, त्याला आशीर्वाद द्यायचा आहे, जी निगेटिव्ह ऊर्जा तुला काढायची आहे, पॉझिटिव्ह तुझा आशीर्वाद राहू दे. हे बघ सुरूरच्या दावजी पाटला बंगालच्या राजा, तुला असं असं कार्य करायचं आहे. महाकालीचं आव्हान केलं जातं, चौक्या मांडल्या जातात, 4 चौक्यानंतर ते कापूर प्रज्वलित केलं जातं आणि प्रज्वलित कापूर करण्याचं कारण मित्रांनो अग्नी साक्षीदार सगळ्या गोष्टीला असती, हे मात्र लक्षात ठेवा. आमचा हेतू अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही, तुम्हाला जागृत करण्याचा आम्ही काम करत असतो, जेणेकरून बुवा बाबांपासून तुमची लूट होऊ नये आणि खऱ्या खऱ्या माहित्या तुम्हाला प्राप्त व्हाव्या. मला दिखावा करण्याची गरज नाही, पण दाखवण्याचं कारण हे आहे की मी काय टाकतो हे देखील तुम्हाला कळलं पाहिजे. फक्त मी इथं उल्लेख काय गोष्टीचा केला नाही, म्हणजेच की मित्रांनो काय वनस्पतींची देखील मी माहिती सांगितली नाही, कारण लोक कॉपी करायला बसलेले आहेत आणि तुम्हाला तशाच बांधण्या द्यायला हातामध्ये टेकवलेल्या आहेत. काय काय होमा हवनामध्ये देखील बांधणी केली जाते, हे साधी बांधणी केली जाते, वेगवेगळ्या बांध्या केल्या जातात, धंद्या पाण्याची बांधी, घरादाराची बांधी, ऑफिसची बांधी, त्याच्यानंतर तुमचे कस्टमर अट्रॅक्शन होण्यासाठी बांधी, प्रत्येक गोष्टीला काय ना काय बांधी ही केली जाते आणि बांधीचे हे भरपूर फायदे आहेत. करणे भानामती होत नाही, उदास वाटत असेल, घरामध्ये उदासपण असेल तर बांधणीत केल्यानंतर मित्रांनो निगेटिव्ह ऊर्जा ही कुत्र्यासारखी पळून जाते, परत तुमच्या घरात येत नाही. कारण कालीची चौकी, भैरवनाथाची चौकी, वेगवेगळ्या प्रकारच्या चौक्या, कुळदेवताच्या चौक्या देखील बांधल्या जातात. त्याच्यानंतर ते बांधे आम्ही देवारापाशी ठेवतो. जेव्हा कुणाला द्यायची असेल तर आदल्या दिवशी बांधे वगैरे तयार करून आल्यानंतर ते तयार करून तिसऱ्या दिवशी आम्ही त्यांना देत असतो आणि एक दिवस देवापाशी ठेवले जातं, कुळदेवताचं नामस्मरण करून सुरूरच्या दावजी पाटलापाशी ठेवले जाते आणि मित्रांनो महाकालीपाशी ठेवून त्यांचं आव्हान करून मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिल्या जातात बांधण्यासाठी. बांधावी कशी हे देखील मी तुम्हाला आल्यानंतर सांगणार आहे. जर कुणाला बांधणी पाहिजे असेल तर मला येऊन भेटा, जर पाहिजे असेल तरच भेटा मित्रांनो. जोपर्यंत आई साहेबांचा मला कौल येत नाही, प्रसाद सुटत नाही, तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारची बांधी देखील देत नाही. लिंबाना अंगारावर देखील आपल्या गादीला आल्यावर फरक पडलेला आहे.
पैशाची अपेक्षा करणारा मी नाही आहे मित्रांनो. कामं होऊ द्या, तुमचा आशीर्वाद मला महत्त्वाचा आहे, पण देवावर विश्वास असेल तरच या, नसेल तर येऊ नका. कारण काय काय लोक परीक्षा घेण्यासाठी येतात. अरे मित्रांनो, साधू संतांना सोडलं नाही, पुजाऱ्यांना सोडलं नाही, खऱ्या भक्तांना या लोकांनी सोडलं नाही, तर आम्हाला तर काही लोक सोडणार. पाची बोटं एकसारखी नसतात. या बुवा बाबाचा नाही फरक पडले की त्या बुवा बाबाकडे जा, परत ह्या गुरुचा फरक नाही पडले की त्या गुरुची निंदा चाडी कर. असं असेल तर मनामध्ये शंका असेल तर माझ्या गादीला येऊ नका. आणि मित्रांनो, जिथं तुम्ही सोनं नाणं घालणाऱ्या माणसाकडे जावा, इंस्टाग्रामवर फक्त फुकटचं ज्ञान देतात त्यांच्याकडे जावा. कारण मित्रांनो, ज्या टायमाला यूट्यूबवर आम्ही सर्व माहित्या द्यायला लागलो तेव्हा इंस्टाग्रामचे काही बुवाबाबांचे गुरुवर्यांचे जी सोनं चांदी घालतात त्यांचे डोळे उघडले, मार्केटिंग करायला चालू केली. असा असा प्रयोग करा, तसा तसा प्रयोग करा. जो खरा मित्रांनो गुरु असतो तो गुरु फक्त आपल्या शिष्यालाच ज्ञान देतो, नाही की इंस्टाग्रामवर फक्त भाषण देत. कारण त्यांना माहीत आहे दोन गोष्टी सांगितले कस्टमर चिटकायचं काम करतं. मग VIP दर्शन 21,000 रुपये, बघण्याची फी 2100 रुपये. नाही म्हणलं की फक्त चिठ्ठी लिहून द्यायची, परत तेच तुम्हाला उपाय सांगणार. त्यांचं दर्शन त्यांना बोलायची बी मित्रांनो परवानगी नसते. काय काय बुवा बाबा असे आहेत. असं तर आहे मित्रांनो की फक्त श्रीमंती लोकांनाच गादीवर काय असेल ते खरं सांगतात, बाकी मित्रांनो गोरगरिबांना तर डायरेक्ट पुसून देण्याचं काम करतात. हां, तुमचं एवढं निघलं, तुम्ही एवढं करा, तेवढं करा, हे करा. पण आपल्या गादीला सर्व मित्रांनो सारखेच, मग ते कुठल्या जातीचा असो, कुठल्या पातीचा असो, गोरगरीब असो, काय असो, हिंदू धर्माचं काम, खरं ज्ञान देण्याचं काम हे शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल आहे. तुम्ही यूट्यूबवर सर्च करून बघा, बांधीचा देखील व्हिडिओ कुणी दाखवला नाही आणि बांधी खरी काय असते ते देखील तुम्हाला सांगितलं नाही. फक्त मित्रांनो इंस्टाग्रामवर सुळसुळाटा, काळूबाईवर नावं ठेवायची, ह्या देवावर नावं ठेवायची, मी मोठा, हा अंगात येत नाही, तो अंगात येत नाही, तो असा तो तसा. मित्रांनो, असा तसा करण्यापेक्षा तुम्ही किती शुद्ध आहात, ते यूट्यूबवर बोलणारे असतात किंवा इंस्टाग्रामवर बोलणारे असतात, ते किती शुद्ध आहेत त्यांनी ते बघितलं पाहिजे. चेल्यांकडे लक्ष देत नाहीत ते, का देत नाहीत? त्यांना माहीत आहे एकदा चेल्याचे पैसे घेतले नाही की त्यांना पुसायचंच नाही, नवीन चेला पकडतात, त्याच्याकडनं पैसा ढापायला हे बुवा बाबा रिकामी होत असतात. हे मात्र लक्षात ठेवा. माझे व्हिडिओ लेट येतात, लेट येण्याचं कारण मित्रांनो सत्यावर येत असतात. मित्रांनो, काही व्हिडिओमध्ये मी टाकत नाही आणि तुम्हाला जे काय असेल ते जागृत करण्याचं काम करतो. तुमची कमेंट आली रे आली म्हटलं त्याच्यावर लगेच व्हिडिओ बनवण्याचं काम हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल करत असतं. काय काय बुवा बाबा, काय काय इंस्टाग्रामवाले मित्रांनो, त्यांचेच लोक असतात, कमेंट करणारे बी त्यांचेच लोक असतात. बघा हिला किती फरक पडला, बघा त्याला किती फरक पडला. त्याच्यानंतर तोच माणूस मास्क घालून येतो, तो माणूस उलटा बसतो, तो माणूस पालटा बसतो, त्याच्यावर व्हिडिओ बनवतात. पण एखाद्याला काय वाटतं, अरे बाबा हा खरा आहे, माझा गुरु खरा आहे. मग काय काय गुरु फक्त पुस्तकातलं ज्ञान तुम्हाला देतात, पण साक्षात्कार त्यांना कधी झालेला नसतो. आणि मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज म्हणतात, आलेला अनुभव कधीही चांगला आणि तोच खरा अनुभव, तोच मित्रांनो खरा तुम्हाला. कारण काय काय लोक पुस्तकं वाचतात, त्याचा अनुभव आलं तरच मग ते खरं म्हणायचं ना, का फक्त पुस्तक वाचलं त्याचा अनुभव नाही आला, उलटंच काय तर घडलं तर ते उपयोग नसतं. त्याला अनुभवाचे बोल म्हणत नसतात, त्याला फक्त पुस्तकी बोल म्हणतात. हा, पुस्तक वाचलं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे आणि रोजच्या चरित्रामध्ये ते आलं पाहिजे. कुठं ना कुठं देवाविषयी भक्ती पाहिजे, पैशाची लालच नसायला पाहिजे मित्रांनो. हे तुम्ही दक्षता घ्यायची आहे. जे काय माझे मित्रांनो, काय माझे चेले असतात, मी त्यांना भरपूर ज्ञान देतो. माझ्या गादीला आलं तर मग जेवढी मला माहिती प्राप्त आहे, तुमच्यासून जरी कमी असेल मला माहिती, तरी मी ते देण्याचं काम मी करत असतो, जेणेकरून बाबा आपला हा उघडा परमात्मा आहे, झाकीपाकीचं आपलं राजकारण नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धंद्यासाठी नव्हे गादी, भाविक भक्तांसाठी, देवीच्या खऱ्या भक्तांसाठी गादी चालवण्याचं आम्ही काम करत असतो. आज तुम्हाला वाटत असेल दादा 251 रुपये तुम्ही घेता, तुम्ही पैसे घेता, नाही. काय काय लोकांचे अजून देखील मला फोन येतात, कोण बेवडे असतात, कोण म्हणतात दादा ह्याला मूठ मारा, त्याला मूठ मारा. मारण्याचं काम मी करत नाही, अंधश्रद्धेचं मी काम करत नाही, जुडवायचं मी काम करत असतो आणि त्याच्यातनं बाहेर घाणीतनं काढायचं काम मी तुम्हाला करत असतो. त्याच्यानंतर आई काळूबाईचा आशीर्वाद आणि धावजी पाटलाचा आशीर्वाद घेऊन मी ते काम करत असतो, जेणेकरून बाबा तुम्हाला तिच्या नावचा फरक पडावा. आजकाल मी केलं, मी केलं, ते केलं, हे केलं, पण असं कोणी म्हणत नाही की केलं माझ्या काळूबाईने केलं, माझ्या धावजी पाटलाने केलं, असं कोण म्हणत नाही. नंतर गाण्यामध्ये काळूबाईच्या रूपात हे दिसले, काळूबाईच्या दीपात ते दिसले. अरे माझ्या आई अंबाबाईला सोन्या चांदीची लालच नाही, माझ्या आई अंबाबाईला कवड्याची माळ आणि काळूबाईला मित्रांनो भाजी भाकरीची भुकेली माझी आई साहेब आहे. फक्त खरा भक्त पाहिजे, भक्ती करणारा. आजकाल हे बुवा बाबा आहेत बघा, सोनं चांदी घालतात, पहिला गेनमाळ करणार, त्याच्यानंतर सोनं नाणे घालणार, पाची बोटात अंगठ्या, ह्याच्यात अंगठ्या, लोक फसणार. लोकांना काय दिखावा, दिखावा न करता पूर्वीची लोक, खेड्यापाड्याची लोक आजकाल सिटीला मित्रांनो त्याच्यामध्ये विद्यामध्ये अजून ऐकत नाहीत. गावकडची विद्या एवढी डेंजर आहे आणि गावचे लोक एवढे शांत आहेत, पण सिटीतला दिखावा माणसं करत असतात, म्हणून लोक भुलत असतात. मित्रांनो माझं सत्य सांगण्याचा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, भरपूर प्रमाणे लोकांचं चांगलं केलेलं आहे, पण दिखावा केला नाही. कुणाचे व्हिडिओ देखील मी काढलेले नाहीत. का काढलेले नाहीत? कुठल्याही प्रकारचा दिखावा करायचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ तुम्हाला समजला असेल मित्रांनो. जर तुम्हाला बांधी हवी असेल तर मित्रांनो माझ्याकडे या, मी कौल लावतो, बांधी देतो. बांधीचे भरपूर प्रयोग आहेत. जर कोणी नवीन घर बांधलं असेल, ऑफिस चालत नसेल, आडापिडा असेल, प्रत्येक गोष्टीला लाखो लाख रुपये घालून सुद्धा फरक पडत नसेल, तर एक दिवशी हे माझी बांधणी जी आहे तुम्ही बांधा. ह्याच्यामध्ये भरपूर वनस्पतीची विधी विधायक करून काय असेल ते मित्रांनो शास्त्र पद्धतीनं तुम्हाला काय असेल ते करून सिद्ध करून तुम्हाला दिले जाते, मंत्र उपचार करून तुम्हाला दिला जातो, जेणेकरून तुम्हाला फरक पडावा. तर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी पाटलाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं लिहायला पण मात्र विसरू नका. आणि बांधी कशी असते मी तो तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल, मी जास्त बांधीविषयी माहिती दिली नाही. का दिली नाही ह्याचं कारण मित्रांनो बुवा बाबा फक्त कॉपी करायला बसलेले आहेत. तर मित्रांनो नेक्स्ट टॉपिकवर नक्की भेटूया. इतरांना बी शेअर करा, लाईक करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.